हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 8वा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. तिसऱ्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफपासून आता आपण पुढे वाचणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
वेदांमध्ये जीवाला ब्रह्म असे म्हणण्यात आले आहे, परंतु त्याला म्हणजे जीवाला परब्रह्म कधीच म्हटलेले नाही. तर जीवाचा उल्लेख नेहमी ब्रह्म म्हणून केला जातो, परब्रह्म जीवाला म्हटलं जात नाही. जीवात्मा विविध प्रकारच्या स्थिती धारण करतो. कधी कधी तो भौतिक प्रकृतीच्या अंधकारात विलीन होतो आणि जड तत्वांशी अर्थात अपरा प्रकृतीशी स्वतःचे तादात्म्य करतो. तर असा हा जो जीव आहे तो वेगवेगळ्या स्थिती या भौतिक जगतात धारण करतो. कधी कशी आहे स्थिती? भौतिक प्रकृतीच्या अंधकारात तो विलीन होतो आहे. तर जीवात्मा स्वतः जरी आध्यात्मिक आहे, मात्र तो काय करतो आहे? जड तत्वांशी अर्थात अपरा प्रकृतीशी तो स्वतःच तादात्म्य करतो. हे जे भौतिक शरीर मिळालं आहे ते शरीर म्हणजेच मी आहे असं तो मानायला लागतो. देहात्मबुद्धीत जीवन जगतो. पुढे म्हटलंय तर कधी कधी श्रेष्ठ पराप्रकृतीशी स्वतःचे तादात्म्य करतो. तर कधी त्याला जाणीव होते की मी कोण आहे, मी तर भगवंतांचा दास आहे. तर असं भक्तांच्या संसर्गात, भक्तांच्या संघात आल्यामुळे त्याला हे आध्यात्मिक ज्ञान व्हायला लागतं आणि पराप्रकृती आहे आध्यात्मिक प्रकृती, तिचा तो आश्रय घेतो. म्हणून जीवाला भगवंतांची तटस्थ शक्ती असे म्हटले जाते. तर भगवंतांच्या अनेक साऱ्या शक्ती आहेत, त्यात हा जीव आहे तो भगवंतांची तटस्थ शक्ती आहे. तर तट म्हणजे काय आहे? नदीचा तट. तर नदीचा किनारा आहे, त्याच्यावर जर एखादा व्यक्ती उभा आहे तर तो नदीच्या पाण्याकडे जाऊ शकतो किंवा नदीपासून दूर सुक्या जमिनीवर जाऊ शकतो. तर तटस्थ शक्ती म्हणजे हा जो जीव आहे तो एकतर भौतिक प्रकृती जी अपरा प्रकृती आहे, जी भगवंतांची बहिरंगा शक्ती आहे, तिचा एकतर आश्रय घेऊन स्वतःला भौतिक शरीर मानत जीवन जगतो किंवा हा जीव आहे तो भगवंतांची जी आध्यात्मिक शक्ती आहे, पराप्रकृती, अंतरंगा शक्ती, हा योग माया पण म्हटलं जातं, तिचा आश्रय घेतो तो आणि भगवंतांची भक्ती करतो. तर तटावर असलेल्या व्यक्तीला स्वातंत्र्य असतं, इथे जावं की तिथं जावं. तर असा हा जो जीव आहे तो भगवंतांची तटस्था शक्ती आहे असं म्हटलं जातं. त्याने स्वतःच्या भौतिक अथवा आध्यात्मिक प्रकृतीशी केलेल्या तादात्म्यानुसार त्याला भौतिक अथवा आध्यात्मिक देहाची प्राप्ती होते. तर जसा हा जीव जे काही त्यांनी भौतिक प्रकृतीशी तादात्म्य केलं, म्हणजे हा जीव तटावर आहे आणि त्यांनी हे जे माया देवी आहे किंवा आपण म्हणू की भगवंतांची बहिरंगा शक्ती आहे तिच्याशी त्यांनी तादात्म्य केलं, तो या भौतिक प्रकृतीचीच सेवा करत राहिला, ह्या भौतिक शरीराच्याच काळजीमध्ये राहिला, या भौतिक शरीराला आनंद देत राहिला, तर काय आहे, तो पुन्हा पुन्हा कर्म करेल, कर्मफळ प्राप्त करेल आणि कर्मफळ भोगायला पुन्हा या भौतिक जगतात फिरत राहील, नवीन नवीन देह प्राप्त करत राहील. मात्र जर त्यांनी आध्यात्मिक प्रकृतीशी तादात्म्य केलं, म्हणजे भगवंतांची अंतरंगा शक्ती आहे, योग माया आहे, तिचा जर त्या मनुष्याने आश्रय घेतला आणि भक्तांच्या मार्गदर्शनानुसार जर त्यांनी भक्ती करायला सुरुवात केली तर काय होईल, तो आध्यात्मिक देहाची प्राप्ती करेल. पुढे वाचते आहे, भौतिक प्रकृतीत त्याला 84 लाख योनींपैकी कोणतीही योनी प्राप्त होऊ शकते. तर असा जीव वेगवेगळे शरीर धारण करतो आहे, तर त्याला वेगवेगळ्या योनींमधून प्रवास करायला लागतो. किती साऱ्या योनी आहेत? 84 लाख योनी आहेत. तर कोणतीही योनी आहे ती त्याला प्राप्त होऊ शकते. तर हे कधी होतं? जेव्हा तो भौतिक शक्ती जी आहे भगवंतांची तिचा आश्रय घेतो आहे, भौतिक प्रकृतीशी तादात्म्य करतो आहे, केवळ शारीरिक स्तरावरच जगतो आहे, तेव्हा ही त्याची परिस्थिती होईल. मात्र जर आध्यात्मिक प्रकृती त्यांनी तादात्म्य केलं, म्हणजे भगवंतांची जी योग माया अंतरंगा शक्ती आहे तिचा त्यांनी आश्रय घेतला आणि भक्तांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी भक्ती केली, भक्तिमय सेवेमध्ये तो जीवनभर मग्न राहिला, तर मात्र त्याला इथे दिलाय आध्यात्मिक प्रकृतीत त्याला केवळ एकाच प्रकारचा देह प्राप्त होतो. तर आध्यात्मिक जीवन जगतो आहे, जीवनभर भगवंतांची सेवा केली आहे, अंतकाळी सुद्धा तो भगवंतांचं नामस्मरण करतो. अंते नारायण स्मृती तशी झाली आहे तर मग तो या भौतिक जगतातला हा स्थूल देह आहे तो इथेच सोडून देतो आणि त्याला पुन्हा नवीन भौतिक देह प्राप्त करायला लागत नाही. तो मग लगेचच आध्यात्मिक जगतात प्रवेश करतो. तर तिथे त्याला हे जे भौतिक जगतातलं स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर ह्याचा असा देह धारण करायला लागत नाही. तर तिथे त्याला दिव्य देह प्राप्त होतो. सच्चित आनंद विग्रह रूप असं त्याला आपलं प्राप्त होतं. म्हणून म्हटलंय की आध्यात्मिक प्रकृतीत त्याला केवळ एकाच प्रकारचा देह प्राप्त होतो आणि तो कसा आहे, दिव्य सच्चिदानंदमय देह आहे.
पुढे वाचूया. भौतिक प्रकृतीत त्याला आपल्या कर्मानुसार मनुष्य, देवता, पशु, पक्षी इत्यादी प्रकारचे शरीर प्राप्त होते.
हा, तर यामध्ये म्हटलं आहे हा जो जीव आहे तो या भौतिक प्रकृतीत आपल्या कर्मानुसार वेगवेगळ्या प्रकारचं शरीर प्राप्त करतो. तर भगवान श्रीकृष्णांनी आता उत्तर द्यायला सुरुवात केली आहे. तर अर्जुनाचा जो पहिला प्रश्न होता की ब्रह्म म्हणजे काय, तर ब्रह्म म्हणजे काय याचं उत्तर भगवंतांनी दिलं, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटलं जातं. तर असा हा जीव आहे तो कसा आहे, अविनाशी आहे, आध्यात्मिक आहे, मात्र तो भौतिक जगतात येतो आणि वेगवेगळी कर्म करतो. त्यानुसार त्याला पुढचं शरीर, नवीन जीवनातलं शरीर प्राप्त होतं. तर याविषयी वैष्णवाचार्य समजवतात. तर हा जो जीव आहे तो या भौतिक शरीरात असतो, आता या जीवनात असतो तेव्हा तो असंतुष्ट होत असतो. विविध वेळी तो विविध विचार करत असतो. तो कधी विचार करतो मला उडायचं आहे, तर मग ही इच्छा पूर्ण करण्यासाठी त्या जीवाला पक्षाचं शरीर पुढील जीवनात म्हणजे नवीन शरीर धारण करेल तेव्हा प्राप्त होतं. तर हा कधी जीव विचार करतो की मला पाण्यात डुंबत तरंगत राहायचं आहे, तेच करायला मला आवडतं, तर मग अशा जीवाला पुढे माशाचं शरीर मिळतं. कुणी म्हणतो आहे की मला खूप मांस खायचं आहे, मग त्याला जे मांस भक्षक असे प्राणी आहेत, वाघ वगैरे, अशांचं शरीर प्राप्त होतं.
तर काही लोक म्हणतात की आम्ही तर खाणारे पिणारे आहोत, आम्ही खाण्यापिण्यात कोणताच भेदभाव करत नाही. तर अशी इच्छा असणारा व्यक्ती आहे त्याला पुढच्या जन्मी अशा योनीतलं शरीर मिळतं ज्यामध्ये तो कोणताही भेदभाव न करता पोट भरत राहतो. तर श्रील प्रभुपाद म्हणतात की त्याला डुकराचं शरीर प्राप्त होतं आणि गटारातील जो विष्ठा आहे ती विष्ठा सुद्धा तो त्या डुकराच्या शरीरात खातो. <clears throat> पुढे वाचते आहे आता. <clears throat> भौतिक स्वर्गीय लोकांची प्राप्ती करून तेथील सुख उपभोग घेण्यासाठी तो जीव कधी कधी यज्ञ करतो, परंतु जेव्हा त्याचे पुण्य क्षीण होते तेव्हा तो या भूतलावर पुन्हा मानव रूपामध्ये परतून येतो. या प्रक्रियेलाच कर्म असे म्हटले जाते. तर कर्माबद्दल इथे सगळं सांगितलं आहे. तर कर्म म्हणजे काय की असं कार्य ज्यानुसार जीवाला पुढचं नवीन शरीर प्राप्त होतं. जेव्हा या जीवनातलं शरीर जीव त्यागतो आहे आणि नवीन शरीर मिळतं आहे तर त्यांनी केलेल्या कर्मानुसार ते नवीन शरीर मिळत असतं. <clears throat> तर इथे म्हटलं आहे की असा हा व्यक्ती आहे तो यज्ञ करतो. तर यज्ञ हे काय वैदिक शास्त्रात कर्मकांड विभागामध्ये सांगितलेले आहेत. तर त्यानुसार तो यज्ञ करतो. यज्ञ करताना हेतू काय आहे? मला स्वर्गीय लोकाची प्राप्ती करायची आहे, स्वर्गात जायचं आहे, ग्रह लोकाची प्राप्ती करायची आहे. मग इथे हे जे यज्ञ केले जातात त्यामुळे तो खूप सारं पुण्य गोळा करतो. पुण्य गोळा झालं आहे आणि इथे देह सोडला आहे पृथ्वीवर, तर मग त्या पुण्याच्या बळावर हा जीव आहे तो स्वर्गात जातो, तिकडे स्वर्गीय शरीर प्राप्त करतो, खूप इंद्रिय उपभोग करतो. त्याचं पुण्य क्षीण झालं, कमी कमी होत गेलं की काय होतं, एक दिवशी संपून जातं. तेव्हा तो जीव आहे तो या भूतलावर पुन्हा मानव रूपामध्ये परतून येतो. ही जी प्रक्रिया आहे कर्मामुळे हे सगळं ते घडतं, तर या प्रक्रियेला कर्म असं म्हटलं जातं. तर हा जो त्याचा प्रवास आहे जीवाचा, पृथ्वीवरून स्वर्गात जाणं आणि त्या स्वर्गातून पुन्हा खाली येणं, त्याच्याबद्दल पुढच्या पॅराग्राफमध्ये प्रभुपाद समजवतात.
ते आपण उद्या वाचूया. आज विराम द्यायची वेळ झाली आहे, इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.